नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. विनर्स कोचिंग क्लासेस, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या विद्यमाने इयत्ता आठवी स्कॉलरशिप व NMMS परीक्षेतील व इयत्ता दहावीतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मान क्लासच्या वतीने करण्यात आला. शैक्षणिक वर्ष 2024-25च्या सुरुवातीस क्लासेसच्या वतीने सर्व पालक व विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस क्लासचे संचालक अमोल खिलारे सर व सहसंचालक प्रवीण जाधव सर तसेच त्याचे सर्व सहकारी यांनी क्लासेसची मागणी 10 वर्षाच्या प्रगतीचा आलेख मांडण्यात आला. मागील 10 वर्षाच्या प्रगतीचा आलेख मांडण्यात आला. गेल्या 10 वर्षापासून या क्लासच्या 100% निकालाची परंपरा कायम राखत याही वर्षी या कोचिंग क्लासेसचा इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेत कासेगावमध्ये प्रथम क्रमांक आला आहे. तर NMMS सारख्या स्पर्धा परीक्षेमध्ये सर्वाधिक विद्यार्थी याच क्लासचे उत्तीर्ण झाले. हा क्लास म्हणजे गुणवत्तेबरोबरच कला, क्रीडा, साहित्य, वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांना रुजवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो. या शुभचिंतन शिबिरामध्ये क्लासमधील विद्यार्थी व पालकांनी आपली मनोगते व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी केले होते. या शुभचिंतन शिबिरासाठी कासेगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ, पालक, हितचिंतक, मार्गदर्शक, प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.